ऑल रजिस्टर्ड न्युज पेपर असोसिएशन आमदार विक्रमदादा सावंत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. ऑल रजिस्टर्ड न्युज पेपर असोसिएशन तर्फे जतचे आमदार विक्रमदादा सावंत यांना वाढदिवसानिमित्त जत येथे भेटून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी संघटनेचे अध्यक्ष, साप्ताहिक विराट शक्तीचे संपादक विजयकुमार पोद्दार, सचिव प्रगत हिंदुस्थानचे संपादक दिपक ढवळे, खजिनदार साप्ताहिक घर प्रमुखचे संपादक धोंडीराम शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष संदेश लहरीचे संपादक जे वाय पाटील, साप्ताहिक भूमिभूषणचे संपादक मारुती नवलाई, साप्ताहिक आदेश अहिल्याचा संपादक ईश्वर हुलवान, साप्ताहिक हेराल्डचे संपादक बाळासाहेब शिंदे, साप्ताहिक आपली बातमीचे संपादक दत्तराज हिप्परकर, आवाज हिंदू एकतेचे कार्यकारी संपादक बाळासाहेब वाघमोडे, साप्ताहिक जिंदाचे संपादक एस ढवळे उपस्थित होते.